साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. उन्हाळ्याची सुट्टी म्हटलं की नागरिक, लहान मुलं यासह संपूर्ण परिवार पर्यटन स्थळांसह धार्मिक स्थळांना भेटी देतो. यावर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये श्री क्षेत्र देवगड या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांच्या गर्दीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. ते गुरुवारच्या भाविकांच्या दर्शन बारीवरनं दिसून आलंय. मे महिन्यामधील चौथ्या आठवड्यामध्ये गुरुवारी बौद्ध पौर्णिमेची सुट्टी आणि त्यातच शुक्रवारची एक दिवसाची रजा आणि शनिवार आणि रविवार सलग दोन दिवस सुट्ट्या, तसेच शाळेला उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यानं देवदर्शन किंवा पर्यटन करण्यावरती लोकांचा भर असतो. या उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामधील चौथ्या आठवड्यामध्ये तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्रावरती गर्दी वाढू लागली आहे. महाराष्ट्रासह विविध राज्यामधनं भाविकांची अहमदनगर जिल्ह्यामधील श्री क्षेत्र देवगड इथे भगवान दत्तात्रेयांच्या दर्शनासाठी गर्दी वाढली आहे. तेवीस मे रोजी वैशाख पौर्णिमा आणि गुरुवार एकाच दिवशी असल्यानं श्री क्षेत्र देवगड या ठिकाणी रात्री उशिरापर्यंत हजारो भाविकांनी भेट देऊन भगवान दत्तात्रय महाराज श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. वैशाख पौर्णिमेच्या निमित्तानं पहाटे देवगड संस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांच्या हस्ते भगवान दत्तात्रेयांची विधिवत पूजा करण्यात आली. तर दुपारी बारा वाजता हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये मध्यान्ह आरती संपन्न झाली. दुपारच्या वेळी उन्हाचा कडाका वाढला होता, त्यामुळे भाविकांच्या गर्दीत जरा घट झाली होती. मात्र संध्याकाळनंतर रात्री उशिरापर्यंत दर्शनासाठी महिला, पुरुष भाविक यांची देवगड या ठिकाणी मोठी गर्दी बघायला मिळाली आहे. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.